माझं नाव चंद्रशेखर मराठे. मी टोरंटोमधील मराठी भाषिक मंडळ यांचा प्रतिनिधी म्हणून आज इथे आलेलो आहे. आणि टोरंटो कॅनडा येथील मराठी भाषिक मंडळ या सेवाभावी संस्थेतर्फे 24 एप्रिल 24 रोजी 36वं मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. आणि या संमेलनाला मानद अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध गप्पाष्टककार मन करारे प्रसन्नचे सादरकर्ते डॉक्टर संजय उपाध्ये यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. आणि अशी माहिती कॅनडातील निवासी व सध्या तिथे मराठी भाषिक मंडळाचे अध्यक्ष ऋषिकेश रानडे म्हणून आहेत आणि कार्यवाहक सध्या संग्राम पाटील आहेत आणि कोषाध्यक्ष नंदन जोशी आहेत. आणि यांच्या वतीने हे पत्रक ही सगळी माहिती मला देण्याची त्यांनी मुभा दिलेली आहे. आणि परदेशात असूनही हे मंडळ गेले 50 वर्ष कार्यरत आहे आणि अमेरिकेतील हे प्रथम मराठी मंडळ आहे. याशिवाय तिथे मराठी शाळा 50 वर्षांहून अधिक काळ चालवली जाते. या संमेलनामध्ये काव्यवाचन, नाट्यवाचन, कथाकथन व साहित्य विषयांवर भाषणे असे बहुरंगी कार्यक्रम आहेत. आणि संमेलनाच्या शेवटी डॉक्टर संजय उपाध्ये यांच्यासोबत मराठी भाषेतील स्थिती देशात आणि विदेशात या विषयांवर साहित्यिक गप्पा असतील आणि प्रश्नोत्तरही होणार आहेत. संमेलनामध्ये डॉक्टर संजय उपाध्ये यांचे जिंकलो असं म्हणा या विषयावर अध्यक्षीय भाषण करतील.
झालं.
चंद्रशेखर मराठे, मी टोरंटोतून महाराष्ट्र मराठी भाषिक मंडळ यांचा प्रतिनिधी म्हणून इथे आज हजर आहे. आणि कॅनडातील टोरंटो येथील मराठी भाषिक मंडळ या सेवाभावी संस्थेतर्फे आता 21 एप्रिल 24 रोजी 36वं मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. आणि या संमेलनाचे मानद अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध गप्पाष्टककार व मन करारे प्रसन्नचे सादरकर्ते डॉक्टर संजय उपाध्ये यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मराठी भाषिक मंडळाचे सध्याचे अध्यक्ष श्री ऋषिकेश रानडे, कार्यवाहक संग्राम पाटील आणि कोषाध्यक्ष नंदन जोशी यांनी मंडळाच्या वतीने अधिकृत पत्राद्वारे वरील माहिती मंडळाचे ही मला सांगायला सांगितली आहे. सगळी परदेशात असूनही गेले 50 वर्ष हे मंडळ तिथे कार्यरत आहे.
तिथे 50 वर्ष मराठी शाळा चालवली जाते. मग तुम्हाला ऐकून आनंद वाटेल की दर आठवड्याला तिथे मराठी शाळा भरते आणि अगदी पहिलीपासून दहावीपर्यंत मुलं तिथे येऊन मराठीमध्ये बोलणं, शिकणं, लिहिणं, वाचणं सगळं शिकतात आणि त्याचा चांगला प्रचार तिथे केला जातो आणि लोकांना मराठी भाषेशी कसं जवळीक राहता येईल हे तिथे पाहिलं जातं. तिथे मंडळाच्या कार्यकर्त्या सोमती सुनंदाताई टुमणे यांनी खूप कष्ट घेतले त्यावेळी ही शाळा करण्याकरता आणि त्याचं काम खूप छान चाललेलं आहे. आता आजच्या या संमेलनाबद्दल सांगायचं तर या संमेलनात डॉक्टर संजय उपाध्ये यांचे मी जिंकलो म्हणा, जिंकलो असे म्हणा या विषयावर अध्यक्ष भाषण करणार आहेत. आणि मराठी भाषिक मंडळाचे अध्यक्ष ऋषिकेश रानडे व कार्यवाहक संग्राम पाटील यांनी सांगितलं की संजय उपाध्यसारखे रंगभूमीवरील नाट्य लेखक, अभिनेता, गप्पाष्टकार व मना करारे प्रसन्न सारखे लोकप्रिय एकपात्री कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करतात. त्याचप्रमाणे लेखसंग्रह, संपूर्ण गीतेवर आधारित गीता भागवत, वास्तव काव्यसंग्रह, इंदेमाऊची गाणी हा त्यांचा बालगीत संग्रह आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे चरित्र ओवीबद्ध रूपात रचणारे कवी अशी मानद अध्यक्ष पदाची गरिमा आणखीनच वाढवतील अशी आशा व्यक्त केली आहे.